साऊंडचा. गाईज, आमच्या आई आलेली आहे बाप्पाच्या आमच्या पाया पडायला. आई, कसा प्रवास झाला तुझा?
टाटा. मस्ती करू नका दोघा जण.
चल, व्यवस्थित जा.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गाईज, आपली मस्त की मॉर्निंग झालेली आहे. 5 वाजता मॉर्निंग झालेली आहे आणि मी एकदम फ्रेश होऊन अप्रेश घेते. म्हणजे अप्रेश पिल्यावर अजून फ्रेश वाटून मला. बघा, भाकऱ्यांना असा उतरवणी घेतलेला आहे, इथंच घेतला आम्ही असा उतरवणी. आता ह्याच्यामध्ये सर्व काय आपण ओतून घेऊ. आणि ताई गेलेली आहे दुसरा एक परत आणायला. पटापट आपल्याला भाकऱ्या टाकायच्या आहेत. आणि बघू, पाऊस बी काही थांबाचा नाव घेत नाही. अशी आमची मॉर्निंग सर्वांची झालेली आहे. झोप तर पूर्ण कोणचीच झालेली नाही. खूप असे डोले बिले दुखतात आमचे. हे बघा, ताई आणलाय परात. आणि आता आम्ही पहिलं पीठ मलतो आणि लगेच भाकऱ्या टाकायला घेतो.
आंघोलीला चाललोय.
हा, नको एवढं फास्ट करू, करा तर मग त्या.
जा, जा, उठ, चल, उठ. तो बघ.
बारकी याच्यावर थांब.
जा.
काय आलं?
तो त्याला बोलली, येत होता, आंघोलीला चाललोय. आधी मोबाईल नाही ते गेला तर मग मोबाईल बसला. एवढं कधी झाल्या त्या भाकऱ्या?
मग काय, पटापट.
जा उठ. टाइमपास करून होईल काय? 8 वाजायला आलं.
गाईज, चला आता ताई आमच्या भुसतान. <laughs> मी आता काय करते, थापते भाकऱ्या. एवढ्या तर झालेल्या आहेत. या मस्त आहे की.
या असं साईडचे फाटले ना, मग मध्यमच्या फुगत नाही.
फुगल्या. पण ताई, तुम्ही काय करा, पहिला टाकली ना, कमी करा हो, फास्ट करूच नका.
लगेच नका अशी.
माझ्या भाकऱ्या अशा. सर्वांना वाटतात का मला भाकऱ्या येत नाही, पण मला भाकऱ्या येतात.
येते, येते.
गाईज, आणि इकडे बी जाऊबाई बसलेली आहे भाकऱ्या भाजायला.
परातान चिकट टाकून भाकऱ्या ठेवल्या ते.
आम्ही सर्वजण बाबा मस्ती करणार आहेत, आमच्या नंदा बी आणि जाऊबाई बी. आम्हाला सर्वांना मस्ती करायला लागतं. आम्ही सर्वजण एन्जॉयमध्ये असतो, एन्जॉयमध्ये. तर चला, आता एवढा तरी पीठ राहिलेला आहे आमचा, पटापट मी टाकून घेते.
नाही, ती झाली.
हे बघा, अशा आमच्या सर्व भाकऱ्या झालेल्या आहेत.
ना घेतला आंघोळी आंघोळी झाल्या.
तर चला आता आता आपण इथं डाल उकडायला लावू लगेच. एवढ्या आम्ही भाकऱ्या भाजल्या, खूप टाइम झाला.
बाबा सगळे आता.
गाईज बघा माझ्या भाकऱ्या कशा आहेत, जरा कमेंट करून सांगा. या मीने टाकल्या, आता ती लास्ट वाली जाऊबाई भुसते.
कसला नाही तिथं ना. हा.
इथं घेतलेलं आहे आपल्याला पनीर मटर करायचे आहे. ताई सर्व पेस्ट करून घेतलेले आहे आणि इथं ताई पनीर कटिंग करतात आणि इकडे ठेवलेले आहे दूध. ताई कमी करा गॅस. आणि इथं मटर घेतलेले आहे उकडून. चला पटापट आता आपला जेवण तर झालेलं आहे, डाल बी उकडून झालेली आहे, अशी फोडणीच द्यायची.
झाली.
झाली काय? दिली फोडणी?
मग आता काय?
दिली बाई, फोडणी दिली ना. आम्ही तिकडे कपडे धुवत होतो. या बघा आमच्या ताई आम्हाला मदत करतात कपडे धुवायला. मी बी धुवत होतो, आम्ही तिघी जणी धुवत होतो. तर आपले कपडे बी झालेले आहेत. तर चला, आणि मग मी ताईंना पेस्ट करून दिली आणि ताई जेवण करतात. म्हणजे अशी सर्वजण असले ना मग पटापट पटापट आपलं काम होतं, टाईम लागत नाही. टाकलेली आहे पेस्ट, कांदा आहे, टॅमॅटो आहे आणि दुसरं काय होता, तेवढाच होता ना.
आला लसूण.
आलं लसूण तो अलग केलेला य
ए दे बाबू.
वेगळी त्याच्यात ना कांदा.
नाही, ही अलग केलेली आहे पेस्ट.
हा मग ते.
हे घ्या. आणि इकडं पनीर तळून घेतलेलं आहे. पनीर मटर घातलेले आहे, याच्यामध्ये टाकलेले आहे
हा ना लगे तुझा. आता माझी पुरुषांना ग माझी पोर 5 दिवस जाईल का ना बाबा?
पनीर. ताई असं वरतून खिसून बी टाकलेलं आहे आणि तळून सुद्धा टाकलेलं आहे.
माझा 5 दिवस जाईल आणि तिकडे साफसफाई करीन, त्या बरोबर देवाची झाडू मारीन.
बस बघ कसा यो आला.
हा,
आला हॉटेल सारखी येत दिसते हो आता असा किसून टाकला की.
आम्ही आता चाललेलो आहेत खारीवर. तर चला खारीवर म्हणजे तिथं पाया पडायचा, आंघोळ बिंघोळ करायची आणि मग घरी यायचा. तर चला ताई सुद्धा आहेत आपल्या बरोबर, तर जाऊ आता खारीवर. ना जाऊबाई सुद्धा आहेत, आमच्या बारक्या ताई येत नाही तर आम्हीच चाललेलो आहेत आणि दुसऱ्या जाऊबाई आहेत त्या येतात. तर चला. हे बघा, या आगारे याला बोलतात, हे असे डोक्यावर टाकतात पानं.
हे नारळ ना आणला आपण.
तर चला मी आलेलो आहेत खारीवर. अशी सर्वजण आहेत आणि याला आगारे बोलतात, हे चावायला लागतात. याचा अर्थ मला एवढा काही माहिती नाही, नंतर आमच्या आईने विचारून ना मग तुम्हाला सांगू. तर चला, हे बघा अशा होड्या बिड्या आहेत आणि तिथं मंदिर सुद्धा आहे शंकराचं. तर चला ताई. गाई बघा मस्त आहे की आमच्या खारीवर कशा लाद्या लावलेल्या आहेत बाबा. चला ताई माझा
जोरवी जोरवी.
आम्ही आता पाया पडून घेतो. अशी तुळस लावायला लागते. कापूर विपूर लावलेला आहे.
सगळ्यात वाटी टाकू नको, या घे ताई. या अशा तवा घ्या. तिचाच आहे तो मान लागतो. मान ठेव की तसंच आहे.
आम्ही आता पाया पडून घेतो. अशी तुळस लावायला लागते. कापूर विपूर लावलेला आहे.
सगळ्यात वाटी टाकू नको, या घे ताई. या अशा तवा घ्या. तिचाच आहे तो मान लागतो. मान ठेव की तसंच आहे.
आम्ही आता पाया पडून घेतो. अशी तुळस लावायला लागते. कापूर विपूर लावलेला आहे.
काय
गाडी इकडे लावा या.
मी थांबतो, तुम्ही थांबा.
लाव लाव.
काय म्हणते? लावला वहिनीचं लावला.
हे बघा, या अशा बायका डोक्यावर घेतात, म्हणजे ते ऋषीला बघायचं नसतं म्हणून डोक्यावर घ्यायला लागतं. म्हणून आता मीनी बी घेतलेलं आहे डोक्यावर. चला आता घरी. आता मी रेडी झालेलो आहे, तर आता उपवास सोडायला चाललोय खाली. तर चला आता मी खाली जाते, तर चला.
अण्णा देवा काय तुम्ही?
दिवा काय दिली?
हल्दी कुंकू लावा.
मस्त अशी लावू
जाऊबाईचं हे जाऊबाईला हसू बोलू दे, नाही तर जाऊबाई रुसले.
बरी गेली नाही त्यांची कटकट सुटली नसती.
आज जरा शांत वाट, आज शांत का खरं वाटते? पोरा कमी आहेत काय आज?
खरा.
बघा.
खरा.
थांबा.
घ्या इकडं तुमचं.
आधी पाया पडला ना, पंखा लाव. वट वट दाब
मग रोज बोलतो काय बोलता?
चला आता आपण उपवास सोडू.
ए, थांबा, पाय करा. ते पाय का पडलो?
थांबा ताई.
ए, ताई, थांबा, आले कुंकू तरी घ्या, थांबा इकडे.
मी कुठून येऊ आता पाया पडायला?
नाही, थांबा, या ना इकडे. अरे, पाय
फल देते.
नाही तर मी बघ होतो.
साखर बघू मी साखर किती.
आता आल्या म्हणून हो बोलतो.
आता आपण उपवास सोडून घेऊ.
अरे पाण्याची बाटली.
तर ताई बसलेल्या आहेत.
ए, जाऊ जाय.
ताई, आई आणि हिला गुरुवार असते, ही डायरेक्ट संध्याकाळचे सोडेल. आता मी बी उपवास सोडून घेते. निधीचा पाणी घेऊन ये.
अरे तिला पप्पा.
तिने मला बोलवली, जायला भेटन.
पोरांना तर शांत नाही. हा? पिनू काय आला का मग?
कोणते असतील?
कुठे गेलाय? त्यांना लगेच जेवायला बोलू हा.
दिदी सांगणार दोघं जण. आता दोघं जण नाही. घर शांत.
तिने काय केलं?
तू जेवत वत असाल तर हलू नको जागो.
काय
साऊंडचा गाईच आमच्या आई आलेली आहे बाप्पाच्या आमच्या पाया पडायला. आई, कसा प्रवास झाला तुझा?
प्रवास लय भारी झाला.
आ?
लय भारी मजा आली.
मजा आली.
बाबा, अरे मस्त डेकोरेशन.
बाबू आमचा आला, बाबू आला, आतूच्या आला, आतूच्या आला म्हणजे बाबू असतय असतय नंदू. या आमच्या बाबू आला, आतूच्या आला, आतूचे आतूच्या आला, आतूच्या आलाय, आतूच्या आलाय. यो बी वहिनी यो शिकलाय बघ, लगेच कॅमेरामध्ये असतंय. बाबू, ए बाबू, आतूच्या आला तू, आतूच्या आला म्हणजे बब्बू बब्बू बब्बू. वहिनी पाया पडते. कंटी मस्त वाटते वहिनी. प्रियानी बनवली, प्रियाला बनवता येतं. हा.
अरे ये कंबर दुखली ये.
धोती मस्त वाटते.
मस्त वाटते नाही? काही नाही, तुला नाही कोणी काही बोलला, तू पाया पड. काय पाहिजे?
कापूर कुठे?
कापूर ते पण त्या नसेल, ते पण त्या ते खूप कंटी आहे नाही. काहीच बघा, प्रियानी बनवलेली आहे.
हे हलवू नका त्याला. पांढरा करा पांढरा. लय तो या करत. त्याला इथे सगळी जरा तुम्ही बसती.
बघा आमच्या आईचे लगेच कंबर दुखायला लागली गाडीमध्ये बसून. लांबचे आले ना. बाबू, ए बाबू, ए आतूच्या आला बाबू, आतूच्या आला. ए काय आहे?
फुलपाखरू असेल ना. नाकतोडा.
नागतोडा.
एवढं काय घाबरायला पाहिजे त्या?
हे बघा आई सणा जेवण वाढला, वहिनीला वहिनी बसली, दादा बसला, दादा तर मोबाईल बघत बसलाय.
तुमची भाजी कुठं होतो
कुठे इथं? मग
तुम्ही पक्क्या बायका असताना.
पक्क्या बायका असतात. पहिल्या बायका. हा, करीन करीन, माहित आहे मला.
नंतर नंतर बोलते घे.
दादा धर पाणी. दादा.
दादा भाकर दे तुकडा
ए आई, भाजी कशी झाली?
भाकरी हाय का आणि जा.
नको बस.
भाजी कशी झाली?
भाजी पटकी म्हणून.
आणू का?
तरी
वहिनी, ही भाजी.
आमच्या इकडे एक ठिकाणी असे 20-25 बाया असतात ना, एका ठिकाणी करतात.
जीविका, त्याला तिकडे ठेव, तुला दिसत तो. दे इकडे माझ्याजवळ त्याला.
इथं पण लोक.
ए, आई, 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 आई. ही बघ, भाकली घे, भाकली घे. आई, आणि भाकर.
पप्पी नको घेऊ.
हे बघा, आईला वरती घेऊन आलो. आईला बोललो वरती ना आलीस ना तर बघ आता आई का लवकर येणार नाही माझ्या घरी. आई आता नाही येणार.
काय येणार नाही?
तू का तुझा धंदाच तुझा असतं बाय आई. हा, तू धंद्यावर पक्की बिझी आहेस. आता आई आमची वर्षामध्ये येईल माझी इथं.
अरे हो, वर्षामध्ये ना, वर्षाच्या आतमध्ये येणार लेकी नाही येणार अशी नाही येणार.
येशील ना? बघ आई, व्हिडिओ यो करले लोक बघता ना.
येणार येणार. हो ना.
हा, डबल सांगेन मी.
<laughs>
मोठ्या आईला बोलू आमचं घर बघायला बोलू.
भारी आयडिया आहे ये ना आता.
चला गाईस, आई आता चालली.
ए, चल बाय. ए,
आता आमची आई चालली.
तुम्ही बसा.
चला गाईच, आई चालली.
चला.
आई नाही ना आल्या?
थांबा थांबा थांबा. ते असतं बाबू.
चला, थांबा थांबा, काही नको.
टाटा बाबू, टाटा. आई आई हसला पोऱ्या, हसला पोऱ्या, हसला हसला. ए पोऱ्या हसला आमचा. जीविका जा सोडून ये आईला.
Bye bye.
हा? बदल लागते का?
म्हणून तुला दिला चल आपला हसता
ए आई चिकाट झाले, चिकाट. जा पुरं बघ, साईटून जा, चिकाट झाले.
जा तू का येशील?
मी येन गणपती झाले हो आईला बघायला. चालन जा. ती बघ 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 गेली ना. यांचा काय चाललाय मस्ती बघू आपण. हा, आमच्या घरामध्ये असाच असत. <laughs> काय काय विषय काय झालाय? आ कसला? तुला तर धरून लय मारायला पाहिजे. हे बघ, हे फॅनलाच टांगतय. काय बोलताय? लुट्टे मुड्डेर करतय, लुट्टे मुड्डेर. ताई, कसं ताई? ताई, अ, ताई.
ए बायल्या.
काय केक होता?
हो.
मग कुठे गेला केक?
बर्गर वाला केक.
कोणी बर्गर केक तरी कोणी आणलं?
<laughs>
हे बघ, एवढाच आहे ह्यो आता आम्हाला.
बाबू बाबू, ए बाबू,
घेऊन जाय पिशवी.
ए मग कोणी घेतला? हा,
बाबू.
चोरी झाली भैया.
कोणी
आ?
टाक याच्यात.
कोणी घेतलं सांग चोरीसाठी?
ये बाबू.
कोणी आहे बाबू? काय आहे? काय आहे? काय आहे? काय आहे? कोको आहे, कोको आहे. जा कोको बघ जा, कोको बघ जा, कोको बघ जा.
काय?
हाय, आता तुम्हाला मोबाईल मधून बी आता ब्लॉग मध्ये घेतो. <laughs> आमची का गणपती बघायला या, गणपती, गणपती बघायला. काय वजन कमी करायचं आहे काय? घरी या, घरी टेक्निक. आमचे भाऊजी आणि आमची नीलमताई आलेली आहे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
पूजाला दोन पोरे तिला.
बस बस.
तिला पण, तिला दोन पोरे, मला एक पोर, एक पोर आहे. हिला बी पोर.
मी बोलते एकच पोर की
नाही नाही.
पापलेट कापताना बारका पोरगाच आहे ना.
हा.
हा, गोलू गोलू.
नाही नाही, माझं.
हो काय?
किती मोठा दिसते असा बघला असतं. या साड्या घेतल्या का तुम्ही?
हो, हे बघ, या एक मॅचिंग साड्या ती आवणी जवळ.
कलर.
बरं वाटतं.
किती कितीला घेतलं?
400.
बरं भेटलं पण 400ला, वाईट नाही, मस्त भेटलं.
बाय.
मग आम्हाला इथं बी यायचं होता, मग 7 वाजता गणपती जायला, 7:30 होतं ना, मग ते जेवून खाऊन मग आईने लगेच पाठवली नसेल.
ए, तुझ्या हाताला का झाला? हाताला चमक भरले.
अगं, चमक भरले ग. तर मग आई मग बोलली जेवूनच जा.
बाबूनी लगेच आमच्या वलगली, लगेच मावशी बोलायला लागला, लगेच मावशी. हा. मग अरे ते टीव्हीच लावले वरती, त्यांची टीव्ही. बाबू, कोण आली? मावशी आली, बस ना. नीलमताई चालली.
दोघं ना तुम्हाला.
हा, तुम्ही तेच काम करा.
हा, दीदीला पण.
हा?
चला.
चल, बाय बाय, व्यवस्थित जा.
येऊ आता. चला.
कोण आहे? काच खाली करा, काच खाली. सगळं भाऊजींचा मित्र भेटलेला आहे. चल जा.
फोन करतो तुम्हाला.
ए बाबू, बाय.
टाटा कर मावशीला, मावशीला टाटा कर.
दीपिका, टाटा. मस्ती करू नका दोघा जण.
चल, व्यवस्थित जा. मस्त की आमच्या ताईसा बसलेल्या आहेत चहा प्यायला. ए चिनू, घे चहा घे. जाऊ बाई खूप रुसलेल्या आहेत, त्यांना काय झालेलं आहे काय माहिती नाही. बघा, तुम्हाला रुसलेले वाटतात का ते जरा कमेंट करून सांगा, <laughs> कमेंट करून सांगा.
हा, चला काही चहा पितात.
आम्हाला नाही आवडत.
हा, ताईंचा उपवास फक्त दुपारपर्यंतच उपवास. एकदा उपवास सोडला, ताईंचा उपवास गेला. आमचा संध्याकाळपर्यंत आहे बाबा. बारके ताईंचा नाही, बारके ताईंचा फक्त, बारके ताईंचा कधी दुपारपर्यंत. दुपारचे उपवास सोडला, खतम. आता हे बघा, ताई अशा बिस्किटा खायला बसलेल्या आहेत. काय अथर्व, किती लाचाचा हो, किती लाचाचा. हा अण्णा बोला, अण्णा बोला, बरोबर बोलता अण्णा तुम्ही, बरोबर बरोबर. हा अण्णा बोला, बरोबर बोलता.
हे असे उपास मिळेल त्या खाता, मिळेल त्या.
मोठी वहिनीने चार बिस्किट पुढे खाल्ले.
नाही हो.
काय बोलते? चार बिस्किट पुढे खाल्लं.
काय बोलते?
चार बिस्किट पुढे खाल्लं. मावशी.
मावशीने दोन खाल्लं आणि तरी उपवास होत.
प्लीज माझा आता ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया प्रश्न नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.